नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर सरकारने शेतकऱ्यांवर नांगर फिरवल्याची बातमी ही मोठी आलेली आहे. तर शेतकऱ्यांवर जे काही खतावरचे रेट होते ते ऐन हंगामामध्ये अडीचशे ते तीनशे रुपयाने वाढवलेले आहे. त्यामुळे शेतकरी आता मोठ्या अडचणीमध्ये आलेला आहे. ऐन हंगाम आता खरीप हंगाम सुरू होत आहे. त्या खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना खत खरेदी करणे हे अनिवार्य असते. खत खरेदी केलं नाही तर शेतकरी हा शेती करू शकत नाही. त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांच्या खतावर जी काय सबसिडी असते ते सबसिडी वाढवण्याच्या ऐवजी सबसिडी तेवढीच ठेवली, पण khatache रेट हे वाढलेले आहे. जे काय चौदाशे सत्तर रुपयामध्ये दहा सव्वीस सव्वीसचं खत मिळत होतं, आज ते सतराशे रुपयाच्या घरात गेलेलं आहे. दहा सव्वीस सव्वीसची बॅग ते देखील वाढली आहे. चोवीस चोवीस झिरो हे खत देखील वाढलेलं आहे. त्यामुळे सरकार आता शेतकऱ्यांचं कसं आहे ह्या देखील मोठा प्रश्न. आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र, आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी, आम्ही कष्टकऱ्यांचे, आम्ही शेतकऱ्यांचे आहोत असं ठोसून सांगणारं खासदार आमदार आज कुठं बोलायला तयार नाही की शेतकऱ्यांच्या शेतमालाचा जे काही रासायनिक खताची निविष्ठा जे लागत आहे त्यामध्ये भरमसाठ ही वाढ झालेली आहे. आता शेतकऱ्यांनी शेती करावी कशी? अमाप असा खर्च शेतकऱ्यांच्या शेती निविष्ठावर वाढत आहे. ट्रॅक्टरचा खर्च वाढला, अवजारांचा खर्च वाढला, निंदणीचा खर्च वाढला, फवारणीचा खर्च वाढला, वखरणीचा खर्च वाढत आहे, नांगरणीचा खर्च वाढत आहे, पण शेतकऱ्यांच्या शेतमालाचा शे जो काय भाव मिळत आहे तो भाव मिळत नाही आहे. तो देखील भाव हा वाढलेले भाव हे सरकार कमी करत आयात निर्यातीच्या धोरणामुळे. आणि जर शेतकऱ्यांच्या शेतमालाला जे लागणारा निविष्ठा खत आहे त्यावर जर दोनशे न तीनशे रुपयाची जर वाढ होत तर शेतकरी हा कुठं टिकणार आहे? शेतकऱ्यांना पैसा आणावं कुठून व शेतकऱ्यांना अमापैसे वाढलेले खताचे रेट ह्याच्यामध्ये शेती करायची कशी, बाकीचा खर्च करायचा कसा? बियाण्याच्या किमती वाढल्या, खताच्या किमती आता तुम्ही वाढवून ठेवल्या, तर आता शेतकऱ्यांना शेती करायची कशी हा मोठा प्रश्न आहे. न तुम्ही सांगता आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचे कैवारी आहे, कष्टकऱ्यांचं गोरगरीब लेकराचं हे सरकार आहे आणि अमाप अशा किमती वाढवायला तुम्ही हयगय करत नाही. तर आता आम्ही शेतकरी हे कोणत्या आधारावर आता शेती करायची? सतराशे रुपये जर एक एक बॅग जर मिळत असेल सतराशे रुपयाला, तर ज्या शेतकऱ्यांना दहा बॅगची गरज आहे तो सतराशे सतरा हजार रुपयाची निविष्ठा सतरा हजार रुपये आणायचा कुठून व शेतकरी शेती करायची कशी? खत बी बियाणे संपूर्ण आणि त्याची लागवडीचा खर्च, वखरणीचा खर्च, मशागतीचा खर्च, संपूर्ण फवारणीचा खर्च याचा पूर्ण ताळमेळ काढला तर हा खर्च हा वाढण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, पण कमी होण्याचे याचे काही संकेत मागील काळापासून दिसत नाही आहे. पण शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावाचे भाव जे वाढले होते ते तुम्ही कमी करण्याच्या नादामध्ये लागलेले आहे. जसं तुम्ही खताच्या किमती वाढवल्या त्याचप्रमाणे आमच्या सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जर भाव वाढवले तर आम्हाला काही वाटत नाही इकडे शंभर न पाचशे रुपये वाढले तरी. पण शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव हे तुम्ही कमी करत आहे. तेरा हजार रुपये क्विंटलचा कापूस हा सात हजाराच्या घरात आणून ठेवलेला आहे. अकरा हजार रुपये क्विंटलची सोयाबीन चार हजार रुपयाच्या घरात आणून ठेवलेली आहे आणि खताच्या किमती अमाप वाढत आहे. इकडं शेतमालाच्या किमती घसरण सुरू आहे आणि इकडं निविष्टांवर खर्चावर खताच्या बॅगवर दोनशे न अडीचशे रुपये तीनशे रुपये वाढवतात. तर आम्ही शेतकरी वर्ग हा का करायचा? कुठं सरकार कुणाचं आहे मग? शेतकऱ्यांचा कष्ट करा. शेतकऱ्यांच्या मतावर तुम्ही तिकडं खुर्चीवर बसता आणि शेतकऱ्यांच्या खताच्या किमती वाढतात. सबसिडी वाढवा ना. उद्योगपत्यांचा जसं करोडो रुपये तुम्ही कोटी कर्ज असं माफ करता, आम्हाला त्याची गरज नाही. फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव आणि शेतकऱ्यांचा जे निविष्ठा ज्याच्यावर सबसिडी द्या. शेतकरी टिकेल तरच हे जग टिकेल, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.